मित्र हो, अंड्यापेक्षा दुप्पट तिप्पट जास्त पटीनं प्रोटीन देणारे 5 शाकाहारी पदार्थ मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. प्रोटीन म्हटलं की आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा नाव आठवतं ते म्हणजे अंड्याचं. पण बरेच लोक असे असतात जे शाकाहारी असतात, ज्यांना अंड अजिबात चालत नाही. काही जणांना अंड खाल्ल्यानंतर त्रास होतो, गॅस होतो, उष्णता वाढते, अपचन होतं. काही लोक अंड्याचा वास येतो म्हणून ते खात नाहीत, किंवा काही जण म्हणतात डॉक्टर हल्ली अंड प्युअर मिळत नाही, बॉयलर कोंबडीचं मिळतं ज्याला इंजेक्शन दिलेलं असतं, त्याच्यामध्ये काही केमिकल असतात, त्यामुळं शुद्ध सेंद्रिय असं ऑर्गॅनिक अंड मिळणं फार मुश्किल झालंय, म्हणून आम्ही अंड खात नाही. तुम्ही म्हणाल मग चिकन किंवा बकरीचं मांस खाल्लं तर आम्हाला प्रोटीन मिळतंच की, पण हल्ली ते देखील संकरित केलेलं आहे, हायब्रिड आहे, त्याच्यामध्ये देखील काही प्रक्रिया केलेली आहे. शिवाय या सततच्या चिकन किंवा मटन खाल्ल्यानं त्याच्यामध्ये असणाऱ्या चरबीमुळं किंवा त्याच्यामध्ये असणाऱ्या अतिरिक्त जास्त प्रमाणामध्ये प्रोटीन मिळाल्यामुळं तुमच्या शरीराला त्याची हानी होऊ शकते, धोका होऊ शकतो, त्यातील खराब चरबी वाढू शकते. पर्यायानं तुम्हाला हृदयविकार किंवा रक्तवाहिन्यांचे आजार होण्याचा धोका देखील जास्त वाढतो. याशिवाय हे चिकन मटन जे मांसाहार आहे तो आपल्या पचनशक्तीला पचायला जड जाऊ शकतो, अपचनाचे त्रास होऊ शकतात, कारण यामध्ये फायबरची मात्रा फार कमी असते. मग बद्धकोष्ठता होणं किंवा पोटगच्च होणं, गॅस जास्त होणं अशी देखील समस्या बरेच जण मांसाहार केल्यानंतर सांगताना दिसून येतात. म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही शाकाहारी असा किंवा मांसाहारी असा, हे 5 पदार्थ तुमच्या दररोजच्या आहारामध्ये आवर्जून समावेश करा. याचा कुठलाही साईड इफेक्ट तुम्हाला होणार नाही. अंड्यापेक्षा किंवा चिकनच्या तुलनेनं देखील चांगलं महत्वाचं प्रोटीन, आणि सगळ्यात महत्वाचं हे फक्त प्रोटीन नाही तर याच्यामध्ये मिनरल्स आहेत, खनिज आहेत, सोबतच फायबर म्हणजे तंतुमय पदार्थ देखील आहेत. हे जे प्रोटीनचे पदार्थ तुम्हाला मी सांगणार आहे हे पदार्थ तुमच्या पचनशक्तीमध्ये सहज शोषून घेतले जाणार आहेत, शरीराला अगदी नैसर्गिकरित्या लागू पडणारे आहेत. तुम्हाला कुठलाही आजार झालेला असू द्या, तुम्ही आजारातून उठलेला असू द्या, अशक्तपणा आलेला असू द्या, मांसपेशी तुमच्या कमकुवत झाल्या असतील, अंगावरचं मांस कमी झालं असेल, बॉडी बिल्डिंग तुम्हाला करायची असेल, यासाठी देखील तुम्हाला या पदार्थांचा फायदा होणार आहे. बरेच जण प्रोटीन सप्लिमेंट घेतात, ती देखील गरज तुम्हाला याच्यामुळे भासणार नाही. मुळात आपल्या शरीराला दिवसभरामध्ये प्रोटीन लागतच किती, तर 0.83 gram per kg body weight, म्हणजे प्रति किलो मागं 0.83 ग्रॅम इतकं प्रोटीन आपल्याला लागतं दिवसभरामध्ये. म्हणजे समजा जर तुमचं वजन 60 किलो असेल तर 6 8 48, साधारण 48 ते 50 ग्रॅम प्रोटीन तुम्हाला दिवसभरामध्ये लागतं. आणि ह्या प्रोटीनची जी पूर्तता आहे ही या 5 पदार्थामधून अतिशय चांगल्या प्रकारे आपण पूर्ण करू शकतो. त्यासाठी तुम्हाला कुठल्याही मांसाहारावर अवलंबून राहायची गरज नाही किंवा मांसाहाराचे शरीरावर होणारे साईड इफेक्ट देखील तुम्हाला याच्या माध्यमातून टाळता येणार आहेत, तुमचे पैसे देखील वाचवणार आहेत. मित्र हो, प्रोटीन आपल्या शरीरासाठी अत्यंत गरजेचं आहे, महत्वाचं आहे.
प्रोटीन शिवाय कुठलंही काम शरीरामध्ये पार पाडलं जात नाही. हॉर्मोनचा बॅलन्स असेल, एन्झाईम असेल, यांचं काम व्यवस्थित पार पाडायचं असेल तर प्रोटीनच कामाला येतं. मांसपेशी मजबूत करायचे असतील, हाडं मजबूत करायचे असतील, सांधे मजबूतीसाठी, केसांच्या आणि त्वचेच्या आरोग्यासाठी देखील हे प्रोटीन अतिशय महत्वाचं आहे. यासोबतच तुमच्या शरीराची झालेली जी झीज आहे दिवसभराच्या कामामुळे, ती चांगल्या प्रकारे भरून काढण्याची क्षमता या प्रोटीनमध्ये आहे. एकूणच प्रोटीनला आपल्या शरीरामध्ये अनन्यसाधारण महत्व आहे. मित्र हो, एका अंड्यामध्ये साधारण 6 ग्रॅम इतकं प्रोटीन असतं आणि याच्या तुलनेमध्ये मी सांगत असलेल्या पदार्थामध्ये कशा प्रकारे प्रोटीन असतं, इतर कसे फायदे त्या पदार्थांचे आपल्याला होऊ शकतात, नीट लक्ष देऊन ऐका. मुद्दा ना मुद्दा समजून घ्या, संपूर्ण पुढं पुढं न पळवता व्यवस्थित लक्षपूर्वक ऐका. आणि अजून एक विनंती असेल, जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर आता लगेच बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबून चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आरोग्यविषयक अत्यंत महत्त्वपूर्ण, अभ्यासपूर्ण आणि शास्त्रीय व्हिडिओज तुम्हाला सहज पाहता येतील, तेही अगदी मोफत, कारण सबस्क्राईब करायला पैसे लागत नाही. चला तर मी तुमचा जास्त वेळ घेणार नाही. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे फुटाणे. फुटाणे म्हणजे भाजलेले किंवा भट्टीमध्ये भुनलेले चणे, जे आपण सालीसहित खाणं अत्यंत गरजेचं असतं. मी सुरुवातीला सांगतोय, साधारण 100 ग्रॅम फुटाण्यामध्ये 22 ग्रॅम इतकं प्रोटीन असतं. फुटाणे बनवत असताना जी प्रक्रिया केली जाते भाजण्याची, भुनण्याची, ती प्रक्रिया त्या फुटाण्याच्या मध्ये असणारी पोषक तत्व व्यवस्थित राखून ठेवते, त्याच्यावर कुठलाही विपरीत परिणाम होऊ देत नाही आणि त्याचा परिणाम म्हणून त्याची न्यूट्रिशनल व्हॅल्यू अतिशय चांगली राहते. प्रोटीन तर मिळतच, पण सोबतच इतर खनिज देखील याच्यामध्ये चांगली मुबलक प्रमाणामध्ये असतात. तुम्हाला बीपी असू द्या, शुगर असू द्या किंवा तुमच्या खराब चरबी वाढलेली असू द्या, या तिन्ही आजारामध्ये किंवा कुठलाही आजार असू द्या, तुम्हाला हे फुटाणे अतिशय चांगले वरदान ठरणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, फुटाणे भाजलेले असल्यामुळं आपल्या शरीरामध्ये, आतड्यामध्ये ते पचायला आणि शोषून घ्यायला अत्यंत सहज सोपे आहेत. बऱ्याच जणांना दिवसभरामध्ये कधीतरी चिप्स, कुरकुरे किंवा काही चटकमटक खाण्याची सवय असते, तोंडाला चव यावी म्हणून. याच्या ऐवजी जर तुम्ही वाटीभर फुटाणे, त्याच्यामध्ये थोडासा कांदा बारीक चिरून, थोडंसं लिंबू पिळून किंवा टोमॅटो किंवा अजून काही थोडा चाट मसाला टाकला तर तुमचा स्नॅक्स तयार होतो आणि तुम्ही त्याचा चांगला आस्वाद घेऊ शकता. त्याच्यातून चांगलं प्रोटीन मिळेल, खनिज मिळतील. यासोबतच तुम्ही या फुटाण्याची बारीक पावडर करून ठेवू शकता आणि ती पावडर तुम्ही चमचा चमचा, दोन दोन चमचा तुमच्या रोजच्या आहारामध्ये किंवा कुठल्याही पदार्थामध्ये टाकून त्याचं तुम्ही सेवन करू शकता. साधारण एक मोठा चमचा फुटाण्याच्या पावडरमध्ये 7 ग्रॅम इतकं प्रोटीन आपल्याला मिळतं. फुटाण्याच्या पावडरचा तुम्ही पराठा करू शकता, बिरड करू शकता किंवा वेगवेगळ्या प्रकारची पेय देखील तुम्ही करून पिऊ शकता. दुसरा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे शेंगदाणा. शेंगदाण्याला गरिबाचे बदाम म्हणतात आणि सगळ्यात महत्वाचं, बदाम, काजू, अक्रोड यापेक्षा सुद्धा जास्त प्रोटीन हे नैसर्गिकरित्या आपल्याला ह्या शेंगदाण्यामधून मिळतं. साधारण मुठभर शेंगदाण्यामधून आपल्याला 8 ते 10 ग्रॅम इतकं प्रोटीन मिळतं. या शेंगदाण्याच्या मध्ये असणारे जे चांगले फॅट असतात, ज्याला आपण हेल्दी फॅट असं म्हणतो, ते आपल्याला हृदय आणि रक्तवाहिन्यांच्या आजारापासून देखील बचाव करण्यासाठी नैसर्गिकरित्या मदत करतात. यासाठी तुम्ही भाजलेले शेंगदाणे खाऊ शकता, रात्री शेंगदाणे भिजू घालून ते सकाळी उपाशी पोटी खाऊ शकता किंवा शेंगदाण्याचं कूट करू शकता किंवा त्याचं बटर देखील करू शकता, ज्याला आपण पीनट बटर असं म्हणतो. पीनट बटर जर तुम्हाला खायचं असेल तर साधारण 1 ते 2 चमचे दिवसभरामध्ये घ्या आणि शेंगदाणे खायचे असतील तर साधारण 25 ते 30 शेंगदाणे तुम्ही आवर्जून खा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. तिसरा पदार्थ आहे सर्व प्रकारच्या डाळी, त्यामध्ये खास करून उडीद डाळ. एक वाटीभर उडीद डाळीमध्ये साधारण 15 ग्रॅम इतकं प्रोटीन असतं. यासोबतच या उडीद डाळीमध्ये झिंक, मॅग्नेशियम आणि मॅग्नीज असतं. झिंकमुळे आपल्या शरीराला एक चांगली ऊर्जा मिळते, मॅग्नेशियममुळे मांसपेशी चांगल्या प्रकारे रिलॅक्स होतात, त्या चांगल्या मजबूत होतात आणि यामध्ये असणाऱ्या मॅग्नीजमुळे शरीराला एक तंदुरुस्ती येते, मजबूती येते. उडीद डाळ पचायला थोडीशी जड आहे, पण मात्र ही करत असताना, याचे पदार्थ बनवत असताना तुम्ही याच्यामध्ये थोडासा तेजपत्ता किंवा थोडंसं हिंग जर टाकलं तर नक्कीच तुम्हाला ही पचायला सहज सोपी होईल. यासोबतच तुम्ही हिरव्या मुगाची डाळ देखील खाऊ शकता. मात्र मुगाची डाळ असेल किंवा उडदाची डाळ असेल, या दोन्हीही डाळी तुम्ही सालीसहित घ्या, पॉलिश केलेली किंवा सडलेली अजिबात घेऊ नका. एक वाटी मूग डाळीमध्ये साधारण 14 ग्रॅम इतकं प्रोटीन आपल्याला मिळतं. आणि सगळ्यात महत्वाचं, मूग डाळ ही लहानांपासून वयस्कांपर्यंत सगळ्यांना पचायला अतिशय सोपी आहे, सगळेजण खाऊ शकतात आणि दिवसाच्या कुठल्याही वेळेला तुम्ही ही मूग डाळ खाऊ शकता. म्हणजे साधारण एक वाटी जरी मूग तुम्ही दिवसभरामध्ये घेतले तर त्याच्यामधून साधारण 2 अंड्यामधून जेवढं प्रोटीन मिळतं तेवढं प्रोटीन तुम्हाला मिळतं. यासोबतच हरभरे, राजमा, कुळीथ, मटकी आणि तूर या सगळ्या डाळीमधून अतिशय चांगल्या प्रकारे प्रोटीन मिळतं. यात महत्वाचं, या सगळ्या डाळींमधून, कडधान्यामधून मिळणारं जे प्रोटीन आहे हे प्रोटीन फायबर सहित असल्यामुळं पचायला सहज सोपं आहे, हलकं आहे. बरेच जण म्हणतात तुरीची डाळ खाल्ल्यानंतर आम्हाला पित्त होतं, तर असं अजिबात नाही. जर तुम्हाला पित्त होत असेल तुरीची डाळ खाल्ल्यानंतर तर अशा वेळी तुरीच्या डाळीला फोडणी टाकत असताना थोडंसं गाईचं तूप आणि थोडंसं सैंधव मीठ टाका, नक्कीच तुम्हाला ते पचायला सोपं जाईल आणि पित्त होणार नाही. सगळ्यात महत्वाचं, तुरीची डाळ खाल्ली तर. चौथा महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे हिरवे वाटाणे. साधारण 1 कप हिरव्या वाटाण्यामधून आपल्याला 10 ग्रॅम इतकं प्रोटीन मिळतं. आणि सगळ्यात महत्वाचं, या वाटाण्यामध्ये असणारे जे प्रोटीन आहे हे कम्प्लीट प्रोटीन मानलं जातं. म्हणजे याच्यामध्ये असणारे सगळे जे अमायनो ऍसिड्स आहेत, 9 प्रकारची वेगवेगळी अमायनो ऍसिड या वाटाण्याच्या मध्ये असणाऱ्या प्रोटीन मधून आपल्याला मिळतात. याची देखील ग्लायसेमिक इंडेक्स कमी असल्यामुळे रक्तातील साखर नियंत्रित ठेवण्यासाठी मदत होते, वजन कमी करण्यासाठी फायदा होतो. वाटाणे तुम्ही वेगवेगळ्या पदार्थासोबत वापरू शकता. मग वाटाणे बटाटा असेल, वाटाणा पनीर असेल, कोबी असेल किंवा कुठल्याही हिरव्या पालेभाज्या, कुठलीही भाजी करत असताना जर तुम्ही त्याच्यामध्ये वाटाणे टाकले तर त्याचा तुम्हाला चांगला फायदा होणार आहे. म्हणजे जर तुम्ही दिवसभरामध्ये फक्त एक वाटी मटर पनीर खाल्लं तर त्याच्यामधून तुम्हाला साधारण 25 ग्रॅम इतकं प्रोटीन मिळणार आहे. मात्र ही मटर पनीरची भाजी तुम्ही शक्यतो दुपारच्या वेळेलाच घ्या, कारण याच्यामुळे तुम्हाला गॅस होऊ शकतो किंवा हे पचायला जड असल्यामुळे रात्री उशिरा अजिबात खाऊ नका. आणि सगळ्यात शेवटचा आणि महत्वाचा पदार्थ आहे तो म्हणजे दूध.
साधारण एक ग्लास दुधामधून आपल्याला 10 ग्रॅम इतकं प्रोटीन मिळतं. यासोबतच या दुधामध्ये vitamin D, vitamin B complex समूहातील जीवनसत्व, ओमेगा 3 फॅटी ऍसिड्स मुबलक प्रमाणामध्ये असल्यामुळे याचा वेगळाच फायदा आपल्याला होणार आहे. या दुधामध्ये असणारे जे ट्रिप्टोफॅन आहे याच्यामुळे आपल्याला मेंदूला फायदा होणार आहे, मेंदू शांत होण्यासाठी मदत होणार आहे, रिलॅक्स होण्यासाठी मदत होणार आहे. रात्रीच्या वेळेला जर तुम्ही दूध घेतलं तर अशा वेळी तुम्हाला शांत झोप लागण्यासाठी देखील मदत होईल. मात्र हे दूध घेत असताना थोडंसं कोमट असावं आणि त्याच्यामध्ये चिमूटभर हळद टाकावी. यासोबतच या दुधाचा तुम्ही मिल्कशेक देखील बनवू शकता. इतर जो बाजारामध्ये मिळणारे मिल्कशेक असतात किंवा मिल्क पावडर असते दुधामध्ये टाकायची, याच्यापेक्षा कित्येक पटीनं हा मिल्कशेक चांगला आहे. कसा बनवायचा? एक ग्लासभर दूध घ्या आणि त्याच्यामध्ये साधारण 2-3 चमचे मगाशी सांगितलेले फुटाण्याची पावडर टाका आणि चवीसाठी, गोड चवीसाठी त्याच्यामध्ये साखर किंवा गूळ टाकू नका. या मिश्रणाला नैसर्गिक गोड चव यावी यासाठी तुम्ही एक मध्यम आकाराची चांगली पिकलेली केळी त्याच्यामध्ये कुस्करून टाका आणि ती तुम्ही प्राशन करा. नक्कीच तुम्हाला त्याचा फायदा होईल. खास करून जे लोक व्यायाम करतात, खूप जास्त एक्सरसाइज करतात किंवा शारीरिक श्रमाचे कष्ट करतात त्यांनी दररोज एक ग्लास तरी अशा प्रकारचा मिल्कशेक आवर्जून घ्यावा, ज्यामुळे खूप जास्तीच्या शारीरिक कष्टामुळे किंवा खूप जास्तीच्या श्रमाच्या व्यायामामुळे किंवा काही लोक खेळ खेळतात, ॲथलेट्स असतात, स्पोर्ट्समध्ये काम करतात, अशा लोकांच्या शरीराची, सांध्याची, मांसपेशीची खूप झीज झालेली असते, डॅमेज होण्याची शक्यता जास्त असते. हे डॅमेज चांगल्या प्रकारे भरून काढण्यासाठीचा हा नैसर्गिक पेय मिल्कशेक तुम्ही जर घेतला तर तुम्हाला त्याचे चांगले परिणाम दिसून येते. यासोबतच याच दुधापासून बनणारं जे पनीर आहे ते पनीर देखील प्रोटीनचा रिच सोर्स मानला जातो. साधारण 100 ग्रॅम पनीरमध्ये 20 ते 25 ग्रॅम प्रोटीन मिळतं. दुधापासूनच दही बनतं. या एक वाटी दह्यामध्ये 8 ते 10 ग्रॅम इतकं प्रोटीन मिळतं. दूध आणि दुधाच्या पदार्थापासून मिळणारे जे प्रोटीन आहे हे आपल्या मांसपेशी अतिशय चांगल्या प्रकारे नैसर्गिकरित्या तंदुरुस्त करण्यासाठी, बॉडी बिल्डअप करण्यासाठी चांगली मदत करतं. तर मित्र हो, नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटलाच असेल याची मला खात्री आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला तसं आवर्जून कळवा. ते कळवत असताना आपल्या गावाचं नाव आवर्जून लिहा. यासोबतच हा व्हिडिओ तुमच्या जास्तीत जास्त मित्र नातेवाईकांना आवर्जून शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील हे 5 पदार्थ कळतील, ते देखील याचा चांगला फायदा करून घेतील, त्यांचं आरोग्य चांगलं राहील, ते तुम्हाला thank you म्हणतील, मला देखील दुवा देतील, आशीर्वाद देतील. ही सगळी माहिती तुम्हाला कोणताही डॉक्टर इतक्या सविस्तर तळमळीनं पोटतिडकीनं सांगणार नाही. मी फक्त आणि फक्त तुमच्या प्रेमापोटी सांगतो, कारण तुम्ही सर्वजण माझ्या प्रत्येक व्हिडिओला अतिशय छान छान चांगल्या चांगल्या कमेंट करून माझं कौतुक करता. कारण तुम्ही केलेलं कौतुक, तुम्ही केलेलं सबस्क्रिप्शन, तुम्ही केलेलं लाईक, तुम्ही केलेल्या छान छान कमेंट हेच आमच्यासाठी टॉनिक असतं, ज्या टॉनिकच्या बळावर, जीवावर आम्ही या पुढच्या काळात देखील अजून चांगले आरोग्यविषयक शास्त्रीय माहिती देणारे व्हिडिओ बनवू, त्यासाठी आम्हाला प्रेरणा मिळेल. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयासह. तोपर्यंत आनंदी राहा, निरोगी राहा. धन्यवाद.